महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणी ईडीच्या पुरवणी आरोपपत्र आमदार रोहित पवारांचं नाव आहे. कन्नड साखर कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेत घोटाळ्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी रोहित पवारांची ईडी चौकशी करण्यात आली होती. काही दिवसांपूर्वी रोहित पवार यांच्या बारामती अॅग्रो कंपनीच्या पन्नास कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या मालमत्तेवर ईडीनं जप्तीची कारवाई केली होती. या संदर्भात रोहित पवारांनी काय ट्विट केलंय पाहूयात. कुणाचं आणि काय ऐकलं नाही म्हणून माझ्या विरोधात ईडीने कारवाई केली हे जगजाहीर आहे, याबाबत अधिक सांगण्याची गरज नाही. ईडीचे अधिकारी बिचारे आदेशाचं धणी, त्यांनी केवळ आलेल्या आदेशांचं पालन केलं आणि आता आरोपपत्रही दाखल केलं, असं ट्विट रोहित पवार यांनी केलंय. म्हणजेच तपास पूर्ण झाला असून ज्याची आपण वाट पाहत होतो त्या निर्णयाचा चेंडू आता न्यायव्यवस्थेच्या कोर्टात आहे, असं देखील ते पुढे म्हणतायत. कारण न्यायदेवतेवर माझा पूर्ण विश्वास असून यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी होईलच. विचारांसाठी कितीही संघर्ष करावा लागला तरी माझी तयारी आहे. महाराष्ट्राने लाल परीला आणि फितुरीला कधीही थारा दिला नाही, लाचारीला आणि फितुरीला कधीही थारा दिला नाही आणि संघर्षात डोक्यावर घेतलाय, या हा इतिहास आहे. सत्यमेव जयते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.